नमस्कार, तर आपण इथे अळूचं फतफतं करणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे दोन जुड्या मी अळू घेतलेली आहे. पण भाजीच्या दुकानांमध्ये मला काही अळू मिळाली नाही, त्याच्यामुळे मी ही ऑनलाईन मागवली होती. ऑनलाईन मागवल्यामुळे मला याचे देठ काही मिळाले नाहीत. पण जेव्हा तुम्ही भाजी कराल तर तुम्हाला त्याचे देठही त्याच्यामध्ये घ्यायचे आहेत आणि हे अशा प्रकारे तुम्हाला साफ करायचे आहेत. आणि ही जी अळू आहे आपण तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि हे छान देठ जे आहेत हे पूर्ण क्लीन करायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण अळू साफ करून घेतलेली आहे. त्यानंतर ती तुम्हाला बारीक चिरून घ्यायची आहे आणि जेव्हा तुम्ही भाजी कराल तर त्याचे देठ जे आहेत हे तुम्ही नक्की घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला अळू जी आहे ही कापून घ्यायची आहे. तुम्ही यापेक्षाही बारीक कापली तरीही चालेल. तर आपली जी अळू आहे तर इथे सगळी कापून झालेली आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी दीड ग्लास जो आहे तो पाणी घेतलेला आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला जी अळू आपण कापून घेतली होती ती पाण्यामध्ये टाकून द्यायची आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी जे आहेत ते कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे आणि एक छोटा चमचा मी इथे मीठ टाकले. तर ही जी भाजी आहे ही आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. जोपर्यंत या भाजीमधलं पाणी आटत नाही तोपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे.
इथे तुम्ही बघू शकता एकदम थोडंसं पाणी आपण भाजीमध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर जी आपल्याला भाजी आहे ही छान हटून घ्यायची आहे. ही भाजी तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करायची नाही आहे. तुमच्याकडे जर रवी असेल तर त्यांनी तुम्ही केलं तरी पण चालेल. अशा पद्धतीने आपण भाजी आहे बारीक करून घेतलेली आहे. एका पातेल्यामध्ये तेल घ्यायचे आपल्याला फोडणीसाठी. त्यामध्ये मी जो आहे तो लसूण ठेचून घातलेला आहे आणि याची मी सालही त्याच्यामध्ये टाकलेली आहे. सालीसहित आपल्याला लसूण ठेचून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मसाल्यांमध्ये मी घेतला आहे गरम मसाला, लाल तिखट, मीठ आणि हळद. त्यानंतर इथे आपल्याला कोकम घालायचं आहे. मसाल्यामध्ये लसूण छान फ्राय झाल्यानंतर आपण जी भाजी हटवून घेतली होती ती त्यामध्ये टाकायची आहे. भाजी यामध्ये टाकून झाल्यानंतर आपल्याला ते छान मिक्स करायचं आहे. यामध्ये तुम्हाला लागत असेल तर पाणी तुम्ही ॲड करू शकता. इथे मी अर्धी वाटी पाणी ॲड केलेलं आहे. गरम पाणी टाकायचं आहे. भाजीला उकळी आल्यानंतर त्यामध्ये गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यानंतर छान भाजी मिक्स करायची आपल्याला. इथे आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे आणि आपली भाजी इथे तयार आहे. ही भाजी भाकरीसोबत खायला खूप छान लागते. आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.